भाऊंच्या आत्ते भावाचं लग्न ठरलं होतं, त्या लग्नात गारवा दिलेला. अशा प्रकारे आम्ही सुंदर असं गारव्याचं decoration केलं होतं. आम्हाला गारवा बनवण्यासाठी वेळ फार कमी होता, त्यात आम्हाला गारवा द्यायचं होतं आणि त्यातनं आम्ही हे असं सुंदर असं decoration केलं होतं. हा लग्नाचा गारवा आहे आणि आम्ही कशा प्रकारे decoration केलं तर चला बघूया. एका डब्यामध्ये थापी वडी भरली, त्यामध्ये डाळिंब आणि खोबरं आणि कोथिंबीरने decoration केलं आणि बरोबर मध्ये डाळिंबाचे दाणे ठेवले. गुलाबाच्या पाकळ्या छान अशा त्यावरती लावल्या. थापी वडीचे एकदम decoration भारी दिसत होतं. दही भाताचं decoration काकडी, डाळिंबाचे दाणे आणि कोथिंबीर आणि ही वेगवेगळी पानं लावून असं मस्त असं decoration केलं दही भाताचं. आणि मुगाच्या उसळीला बीट आणि काकडी आणि कोथिंबीर आणि डाळिंबाचे दाणे घालून मस्त असं त्याचा फुलाचा आकार देऊन decoration केलं. पुरणपोळीवर खाऊच्या पानाने फुलाचा आकार देऊन decoration केलं. शेंगदाण्याच्या चटणीच्या डब्यात फक्त गुलाबाचं फुल ठेवलं. ज्वारीची आंबील बनवली होती, मस्त अशी किटलीत भरली आणि कोथिंबीरने छान असं गार्निश केलं आंबिलीला. हा लग्नाचा गारवा सगळा आम्ही स्वतः घरीच बनवला होता. गारव्यासाठी एकूण पाच पदार्थ बनवलेले. पुरणपोळी, रव्याचे लाडू, दही भात, शेंगदाण्याची चटणी, थापी वडी आणि मुगाची उसळ असा एकूण पाच पदार्थाचा आम्ही गारवा बनवलेला. आत्यांसाठी साडी, मामांसाठी ड्रेस असा फुल पोशाख आहेर आम्ही गारव्यामध्ये दिलेला. अशा प्रकारे आम्ही छोटंसं गारव्याचं decoration केलं होतं. चला मग माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा.